एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस तूळ राशीचे साप्ताहिक राशीफल. मंडळी, एप्रिलचा पहिला आठवडा प्रेमाच्या बाबतीत खूप खास असणार आहे. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीच्या अगदी आधी शनी आपली राशी बदलून मीन राशीत प्रवेश करेल. मीन राशीत शनी शुक्रासोबत युतीत असेल. शुक्र आणि शनीच्या युतीमुळे तूळ राशीच्या प्रेमाच्या दृष्टीने हा आठवडा खूप रोमॅन्टिक असेल. तुमचे प्रेमजीवन आनंदाने भरलेले असेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याचा विचार देखील करू शकता, कारण शुक्र ग्रह प्रेम आणि आकर्षणाचा कारक मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया एकतीस ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीसचे तूळ राशीचे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे. तूळ राशी, या आठवड्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मान्यता प्राप्त होईल आणि तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. तुमचे प्राधान्य असे असले पाहिजे की तुम्ही तुमच्या कामासाठी त्याच प्रकारे कठोर परिश्रम करत आहात. वडिलांकडून सहकार्य मिळाल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या जोडीदाराकडून अचानक भेटवस्तू मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. या आठवड्यात कौटुंबिक जीवनही आनंददायी राहील. या आठवड्यात तुम्ही व्यावसायिक क्षेत्रात नफा आणि प्रगतीच्या उद्दिष्टांकडे वाटचाल कराल. तथापि विशेषतः सौंदर्य प्रसाधने, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, पर्यटन, अभिनय, चित्रपट निर्मिती, फॅशन डिझायनिंग, सरकारी काम, शिक्षण आणि बँकिंगमध्ये काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा परस्पर प्रेमसंबंधांना मजबूत करणार आहे आणि यावेळी तुम्हाला प्रेमसंबंधांबद्दल कोणताही निर्णय घेण्याची आवश्यकता नाही. या आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्या प्रेमजीवनात आनंद आणि समृद्धीची शक्यता असेल आणि परस्पर प्रेम वाढेल. या आठवड्यात तुमचा जोडीदार तुमच्याकडे खूप लक्ष देईल आणि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला भेटवस्तू देखील मिळू शकेल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन करू शकता. या आठवड्यात प्रेम प्रकरणात तुम्हाला आनंददायी परिणाम मिळतील आणि प्रेम वाढेल. तूळ राशी एकतीस मार्च ते सहा एप्रिल दोन हजार पंचवीस एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा तूळ राशीच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. जर आपण एकतीस मार्च ते सहा एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर तीस वर्षे संक्रमण केल्यानंतर शनी मीन राशीत राहील, जिथे शुक्र, राहू, बुध, सूर्य आणि चंद्र एकत्रित होतात. यासोबतच मंगळ मिथुन राशीत असेल आणि तीन एप्रिल रोजी त्याच्या सर्वात कमी राशी म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल. यासोबतच गुरु वृषभ राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. यासोबतच या आठवड्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे, ज्याचा राजा आणि मंत्री दोघेही सूर्यदेव असतील. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात तूळ राशीच्या लोकांचे भाग्य उजळू शकते. या आठवड्यात निर्माण झालेल्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मीन राशीत शुक्र, बुध आणि सूर्य एकत्रितपणे बुद्ध्यादित्य, शुक्रादित्य, लक्ष्मी नारायण यांच्यासह मालव्य निचभांग राजयोग तयार करत आहेत. यासोबतच मीन राशीत पंचग्रही आणि षडग्रही योग तयार होत आहे. यासोबतच चंद्राच्या राशीतील बदलामुळे गजकेशरी, महालक्ष्मी, कालक्षी योग, विष आणि ग्रहण योग देखील तयार होत आहेत. या आठवड्यात ग्रहस्थिती पाहता वैयक्तिक संबंध केंद्रस्थानी येऊ शकतात.
कारण भविष्यात काही रोमांचक घडामोडी घडू शकतात. चंद्राचे सहाय्यक पैलू प्रियजनांशी मुक्त संवाद आणि भावनिक संबंध निर्माण करण्यास प्रोत्साहित करतात. नातेसंबंध मजबूत करण्यासाठी अर्थपूर्ण संभाषणांमध्ये वेळ आणि शक्ती गुंतवा. भूतकाळातील गैरसमज दूर करण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुमच्या सहानुभूतीपूर्ण दृष्टिकोनाचे कौतुक केले जाईल, ज्यामुळे तुमच्या सामाजिक वर्तुळात सखोल नातेसंबंध आणि सुसंवाद निर्माण होईल. भावनिकदृष्ट्या या आठवड्यात चंद्राच्या चढउतारांच्या प्रभावामुळे तुम्हाला एक रोलर कोस्टर राईड अनुभवता येईल. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि भावनांना प्रामाणिकपणे सामोरे जा. एखाद्या विश्वासू व्यक्तीसोबत तुमचे विचार शेअर केल्याने मौल्यवान अंतर्दृष्टी मिळू शकते. नकारात्मक भावनांवर लक्ष केंद्रित करणे टाळा, त्याऐवजी तुमचा उत्साह वाढवणाऱ्या क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित करा. आठवडा जसजसा पुढे जाईल तसतसे सकारात्मक भावना तुमचे भावनिक संतुलन पुनर्संचयित करतील आणि नवीन समज आणतील. या आठवड्यात चंद्र भावनिक आरोग्यावर प्रकाश टाकत असल्याने मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. मनाची शांती राखण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान किंवा योगाचा समावेश करा. जिवंतपणासाठी हायड्रेशन आणि पौष्टिक आहार आवश्यक आहे. तुमच्या शरीराच्या गरजा ऐका, गरज पडल्यास विश्रांती घ्या. तुमच्या आत्म्याला ताजेतवाने करण्यासाठी निसर्गाच्या उपचार शक्तीचा स्वीकार करा. संतुलन महत्त्वाचे आहे, म्हणून एकूण कल्याणासाठी काम आणि विश्रांती यांच्यात संतुलन शोधा. तुळ राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक क्षेत्रात काही गतिमान बदल अपेक्षित आहेत. चंद्राच्या अनुकूल भ्रमणामुळे सहकार्य आणि नवोन्मेषांच्या संधी निर्माण होतील. सर्जनशील उपाय स्वीकारा आणि नवीन कल्पनांसाठी खुले राहा. सुरळीत प्रगती सुनिश्चित करण्यासाठी सहकाऱ्यांशी स्पष्टपणे संवाद साधा. आव्हाने येऊ शकतात, पण तुमचा जुळवून घेणारा स्वभाव तुम्हाला त्यावर सहज मात करण्यास मदत करेल. लक्ष केंद्रित करा आणि लवकरच निकाल तुमच्या बाजूने दिसून येतील. या आठवड्यातील आकाशीय नमुने आपोआप प्रवासाच्या संधी दर्शवतात. छोटीशी सहल असो किंवा आठवड्याच्या शेवटीची सुट्टी असो, बदलत्या दृश्यांचा आनंद घ्या. नवीन ठिकाणांचा शोध घेतल्याने तुम्हाला नवीन दृष्टिकोन मिळतील आणि नेहमीची एकसंधता मोडेल. तुमच्या सहलीचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी तयार आणि संघटित राहा, कारण अनपेक्षित साहसे तुमची वाट पाहत आहेत. समृद्ध सांस्कृतिक अनुभवासाठी स्थानिक लोकांमध्ये सामील व्हा. एकंदरीत पाहता नवीन वर्षाची सुरुवात तुळ राशीसाठी खूपच उत्तम राहणार आहे. या आठवड्यात नातेवाईकांसोबत सुरू असलेले गैरसमज देखील दूर होतील. नात्यात गोडवा येईल. तुम्ही तुमचा बहुतेक वेळ धार्मिक कार्यात घालवाल आणि तुमचे मन आणि शरीर दोन्ही आनंदी राहील, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वातही सकारात्मक बदल होईल. कधीकधी तुमचा राग आणि हट्टीपणा इतरांसाठी अडचणीचे कारण बनतो, पण तुमच्या नकारात्मक सवयींवर मात केल्याने तुम्हाला समस्येपासून वाचता येईल. मुलांसोबत नक्कीच थोडा वेळ घालवा आणि त्यांना मार्गदर्शन करा.
तुळ राशी या आठवड्यात आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी, ताण आणि थकवा दूर करण्यासाठी ध्यान आणि योगासने करा. याचा तुमच्या झोपेवरही परिणाम होऊ शकतो. या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग हा पिवळा असणार आहे, तर भाग्यशाली क्रमांक हा दोन असणार आहे.